अर्थात पहिली बातमी आहे थंडीची. थंडी महाराष्ट्रात वाढते आणि त्या वाढत्या थंडीमुळे आता शाळांच्या वेळेमध्ये बदल केलेले आहेत. तर शाळांसह कॉलेजच्याही वेळा बदललेल्या आहेत. दुसरी बातमी आहे समुद्राला आजपासून येणाऱ्या उधाणाची. 4 दिवस समुद्राला उधाण येणार आहे, तेव्हा महाराष्ट्राच्या सगळ्या किनारपट्टीवरच्या गावांना सतर्क राहायचे इशारे दिलेले आहेत. त्याबद्दलच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तर तिसरी आणि महत्त्वाची बातमी आहे मनपा निवडणुकांची. या निवडणुका 14 डिसेंबरला जाहीर होणार का अशा प्रकारची चर्चा आहेत, कारण सगळ्या आयुक्तांची आज मुंबईमध्ये एक बैठक बोलावली आहे आणि या बैठकीनंतर मनपा निवडणुकांचं चित्र स्पष्ट होणार आहे. या सगळ्या बातम्यांचा आढावा आपण आज काय विशेषमध्ये घेणार आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.